उपवासाचे दिवस चालू आहेत आणि त्या संदर्भात उपवासामध्ये खाण्यासाठी ड्रायफ्रूट्सची ही जी सिरीज आहे तर त्यातलं आजचं जे ड्रायफ्रूट आहे ते आहे बदाम. तर बदामाचे संस्कृत नावातच त्याचे गुण लपलेले आहेत. तर बदामाचे जे संस्कृत नावं आहेत त्यातले महत्त्वाचे जी दोन नावं आहेत ते आहे एक म्हणजे वाताद आणि दुसरं आहे वातवैरी. तर नावावरूनच सांगण्यात आलेलं आहे की शरीरामध्ये जेव्हा वात वाढलेला असेल किंवा वातासंबंधित कुठले विकार शरीरामध्ये असतील, जसं की संधिवात आहे, आमवात आहे किंवा इतरही कुठले वाताचे आजार असतील तर अशा लोकांसाठी बदाम हे खूप छान औषध म्हणून काम करताना दिसतं. त्यानंतर आणखी एक बदामाचा जो पर्याय सांगितलेला आहे तो म्हणजेच नेत्रोपम फल, म्हणजेच हे डोळ्यांसाठी हितकर सांगितलेलं आहे. त्यामुळे डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुद्धा नियमितपणे बदामाचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं खूप छान गरजेचं आहे. त्यानंतर बदामाचे जे गुण सांगितलेले आहेत तर रसामध्ये बदाम मधुर आहे, गोडसर आहे चवीला, त्या उष्ण गुणाचं सांगितलेलं आहे. बदाम उष्ण आहे आणि म्हणूनच बदाम आपण खाण्यासाठी ज्यावेळी सांगतो तर रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी ते बदाम खाण्यासाठी सांगतो, जेणेकरून त्यातली उष्णता कमी होऊन ह्या उष्णतेचा त्रास होता कामा नये आणि बदामाचे जे पौष्टिक गुणधर्म आहेत ते आपल्याला चांगल्या प्रकारे शरीराला मिळतील. बदाम हे स्निग्धसुद्धा सांगितलेलं आहे, बदामापासून तेल काढलं जातं. तर अशा प्रकारे ही जी स्निग्धता आहे ही सुद्धा वाताचं शमन करण्यासाठी खूप छान प्रकारे उपयोगी पडते. त्यानंतर पुढचे जे बदामाचे गुण आहेत ते ऑब्व्हियसली the बलकर आहे, पुष्टिकर आहे, छान पौष्टिक असं हे बदाम आहे. त्याचबरोबर बदामाची एक रेसिपी छोटीशी ग्रंथांमध्ये सांगितलेली आहे. तर हे जे बदाम आपण रात्री भिजत घालतो तर अशाच प्रकारे हे बदाम रात्री भिजत घालायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी हे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत आणि जशी आपण पेज शिजवतो ना तशा प्रकारे ह्याची घट्टसर अशी पेज बनवायची आहे. तर ही जी पेज आहे ना तर ही पेज ज्यांना काही श्वसनासंबंधित आजार असतील किंवा ज्यांना काही मूत्रवह संस्थान म्हणजेच लघवीशी संबंधित काही आजार असतील तर अशा लोकांना खूप छान उपयोगी पडताना दिसते. आणि विशेष करून स्त्रियांना ज्यांच्यामध्ये अंगावरून पांढरं जाणं, ज्याला की श्वेतप्रदर म्हटलं जातं, तर असा त्रास असेल आणि त्याचबरोबर त्यांना कंबरदुखी खूप जास्त प्रमाणात होत असेल अशा स्त्रियांनी आवर्जून ही पेज घेतली पाहिजे. त्यामुळे त्यांचा हा त्रास बऱ्यापैकी कमी होताना दिसून येतो. बदामाबद्दलची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा की आणखी कुठल्या ड्रायफ्रूटबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे. धन्यवाद.